नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. माझे अनुभव या आपल्या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण kaas या मार्गाला जाणाऱ्या रोडवरती yavateshwar मंदिर आहे, ते मंदिर पाहायला निघालो आहे आणि यवतेश्वरची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
जागतिक वारसा स्थळांच्या यादीत असणाऱ्या kaas पठारावर फुललेली सुंदर फुले पाहण्यासाठी साताऱ्यावरून कासकडे जाताना साताऱ्यापासून सात किलोमीटर अंतरावर अत्यंत रमणीय असे यवतेश्वराचे सुंदर मंदिर वसलेले आहे. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच सुंदर असे प्रवेशद्वार आपले स्वागत करण्यास उभे ठाकल्याचे दिसून येते. प्रवेशद्वारातून काही पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर yavateshwar मंदिर समूह दृष्टीस पडतो. यामध्ये समोरच बैठ्या स्वरूपातील yavateshwar मंदिराच्या सभामंडपात असलेले दोन नंदी आपलं लक्ष वेधून घेतात. मंदिराच्या गर्भगृहाच्या द्वारावरील नक्षीकाम अत्यंत रेखीव असून आकर्षक आहे. येथून पुढे गेल्यानंतर yavateshwar mahadev पिंडीचे दर्शन घेता येते. शांतता आणि समाधानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या मनुष्याला आध्यात्मिक आनंद देणारे हे यवतेश्वराचे देवालय अत्युच्च अशा सुखाची अनुभूती आवर्जून करून देते. याची प्रचिती इथे आल्याशिवाय कळत नाही.
yavateshwar महादेवाचे दर्शन घेऊन मंदिराबाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला ग्रामदैवत असलेल्या भैरवनाथाचे मंदिर आहे. हे येथील लोकांचे ग्रामदैवत आहे. मंदिराच्या परिसरात अनेक देवी देवतांच्या मूर्ती आहेत. तसेच येथे काही वीरगळही पाहावयास मिळतात. या मंदिराच्या मागील बाजूस एक पुष्करणी असून पुष्करणीमध्ये खाली उतरण्यासाठी पायऱ्यांची रचना केलेली आहे.
yavateshwar हे satara यापासून अगदी पाच किलोमीटर अंतरावर आहे आणि yavateshwar हे डोंगरावर वसलेलं एक देवस्थान आहे. महादेवाचं प्रसिद्ध असं मंदिर आहे. या ठिकाणी आश्विन अमावस्येला पालखी निघते आणि या देवाची यात्रा असते. महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यामध्ये भक्तांची या ठिकाणी रीघ लागलेली असते. हे खरं तर पांडवकालीन देऊळ म्हटलं जातं, मंदिर म्हटलं जातं. मंदिराच्या पाठीमागं एक भलं मोठं असं तळं आहे. हे यादव काळातील म्हणजे हेमाद्री पंडित ज्यांनी अनेक मंदिरं बांध बांधली महादेवाची, तर असा हेमाद्री पंडिताच्या काळातलं म्हणजे हेमाडपंथी हे मंदिर आहे.
श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार आणि महाशिवरात्र यावेळी या ठिकाणी भक्तांची रीघ लागलेली असते. याच मंदिराच्या पुढे काही अंतरावर देवाचा आंबा म्हणून प्रसिद्ध असणारा आम्रवृक्ष असून बिनहंगामात येणाऱ्या आंब्यांच्यासाठी तो प्रसिद्ध आहे. फक्त यात्रेच्या काळातच या वृक्षावर छोटे छोटे आंबे पाहायला मिळतात.
तर मंडळी, यवतेश्वराचं मंदिर पाहून झाले आणि या ठिकाणी असणारं तळं त्यासोबत याची माहिती संपूर्ण आपण घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन आणि आध्यात्मिक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.